जरा पाऊस जर आला ना तर लंका लागणार आहे आता आमची. मी ठेवून दिलं इथं ते कुट्टीचं पोत <coughs> उरलेलं, ते नवीन आणलेलं ठेवायला लागेल राव. नवीन आणलेलं पण इथंच इथं अजून नाही खाते. बोन थोडं मीठ मारून आहे ना तोंडा पुढे देतो. हा आतून गाडी वॉश करायची ना, कुट्टी बिट्टीलाच आणलेली. कालच आम्ही कुट्टी आणलीत, ते कुट्टी अजून पडलीत त्याच्या गाडीत. पाऊस नाही पडायचा ना रे? होय अरे त्या आयला लय ह्या आले रे. दन पण फोन उचलीत नाही, मी एकटाच इथं मला सर फोन करतो, फोन रिसीव्ह करीना कोण. आयला आधीच लय गळत आहे वाईट एका गोटाच की एवढीच उरलेली, तरी पण आपल्याला आणायला लागणार आहे एक तीनशे किलो आणायला लागणार आहे. आता ऋषीची गाडी नेमकी आहे ना ट्रिपवर गेली असेल, त्याला फोन करून सांगायला लागेल. अरे काय राव, आता तीन वाजता काय ट्रॅफिक रे इथं?
ते बाबा ट्रॅफिक इथली परिस्थिती लय बेकार झाली सध्या.
हा वातावरण लय ढगाळ आहे राव. आज वासरा जेवायचा प्लॅन होता चला, पण अशाच्या ती काकडून निघते डायरेक्ट. पाण्यावाले गेलतो ना आम्ही जोड्यामध्ये, तिथं एवढं मोठं नव्हतं, एवढं हे मुळशीचं मोठं आहे.
हे बारीक आहे का?
हा ते बारीक आहे, हे मोठं आहे त्यापेक्षा. यांनी कुट्टी खाल्ली खाल्ली ओके, हे खात येत तसं पण याला टाकली कडवा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक बारा साडेबारा साडे अकरा झालेली आहे. साडे अकरा झालेले आलं गावात. आपल्याला आहे ना फक्त ना भजी पाव घ्यायचे आणि वडापाव घ्यायचे. आज आज दादाला आजारला आणि आईला वडापाव खायची इच्छा आली आणि आपण खाणार भजी. मग भजी पाव पण आपल्याला घेऊन दादा पण खाणार आहे वाटतं. आज लय लेट उठलो राव, चार दिवस नाही गाडमध्ये बारा वाजले, बारा साडे अकरा नाही. आज पण वातावरण लय ढगाळ आहे राव. आज वासरा जेवायचा प्लॅन होता चला, पण अशाच्या ती काकडून निघते डायरेक्ट आणि आजारी बिजारी पडते ऊन नसल्यावर. अशा वाळत नाही ना, प्रॉब्लेम तोय. घेतलं बाई पार्सल, चार वडापाव आणि एक भजी प्लेट घेतलीत. आज नेमका आहे ना आमचा बाजार असतो गावाचा एक मंगळवारी आणि शुक्रवारी, पण इथं बसत नाही वाटत आता लोक जास्त. ते फुक सगळं फुलं असतं अख्खं हा एरिया. ते चांगलं वडापाव देतात बरं का. वडापाव नाही आवडत मला, तर भजी आवडते चांगली. भजी सगळ्या प्रकारचे येतात, ते पण एकदम गरम गरम.
जाते बस, मी आलो तुला घेऊन. जा. डिश द्या आई, डिश मी काढून ठेवतोय. ते दे इकडं. का खा लो, नीट खा, नीट खा ना. दादा तुला नाही खायचं का? ते टमाटर खाल्ले आणि तर. हम्म मला तू सांगितलं असतं तर मी आणि जास्त आणलं असतं ना वडापाव, भजी पाव पण आणले असते जास्त. आता वाजलेत एक बारा पंचेचाळीस झालेत. घरी मी दिली भजी पाव ते. मला होतं गाडी धुवायची आणि एक राव हा आतून गाडी वॉश करायची ना. कुट्टी बिट्टीलाच आणलेली कालच आम्ही कुट्टी आणलीत, ते कुट्टी अजून पडलीत त्याच्या गाडीत. ते गाडी एक आहे ना आतून क्लीन करून घेऊ. पहिले तर गोठ्यावर जाऊ, नाही तर रितेशला फोन करतो पहिलं कुठे म्हणून. ते यांनी कुट्टी खाल्ली खाल्ली. ओके, हे खात येत तसं पण. याला टाकली कडबा. कोणाचा फोन आलाय? हा बोल ना. पा करतो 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 लगेच करतो. यांनी ना थोडा खाल्ल्यावर का आंबवण थोडं ठेवलेलं आहे. कडबा कोण खाय ना हा पण राव, दोघांनी नाही खाल्ला रे. आता मका संपली राव नेमकी, रात्री मका आणायला लागेल. मक्याची कुट्टी एवढीच उरलेली, तरी पण आपल्याला आणायला लागणार आहे एक तीनशे किलो आणायला लागणार आहे. आता हे ऋषीची गाडी नेमकी आहे ना ट्रिपवर गेली असेल, त्याला फोन करून सांगायला लागेल की वेळ आहे का, तो असं अवेलेबल तर आपण एक तीनशे किलो आणू, मोकळं होऊन जाईन परत. मग परत एक आठ एक दिवस जाईन आपल्याला तीनशे किलो सगळ्यांना. मिठाचं पाणी मारला तर मी ते खायला चालू आली परत. ओके, तर साधारण एक तीन वाजायला आले रे. अरे पण डिकॅथलॉनला जायचं होतं आम्हाला, पॅन्ट बघाय नवीन म्हणलं तर मग इथं जोडिओमध्ये, जोडी मुळशीला जोडिओ आहे ना तिथं बघता येईल आपल्याला. दोन तीन आर्टिकल नवीन आलं संध्या, एका दोन पॅन्ट घेऊ फक्त म्हणलं. कॅनबे चौकात आलो, ट्रॅफिक लागलं बाई. अरे काय राव, आता तीन वाजता काय ट्रॅफिक रे इथं?
ते बाबा ट्रॅफिक इथली इथली परिस्थिती लय बेकार झाली सध्या.
हा आयुष्यभर.
आपल्याला वर जायचं संतोष शेठ. हा, हे सगळं लेडीज आहे इथं. बानेरसवाल्याचं गेलतो ना आम्ही जोडिओमध्ये, तिथं एवढं मोठं नव्हतं तेवढं हे मुळशीचं मोठं आहे.
हे बारीक आहे का?
हा, ते बारीक आहे, हे मोठं आहे त्यापेक्षा. फक्त आता इथं आपल्याला भेटाय पाहिजे आर्टिकल नवीन चांगले. ही पॅन नाही ना चांगली, हे पण चांगलं आहे की
हम्म.
शर्ट ओके एकदम. बघू थांब जरा. नाही, जीन्स नाही का? अशी कार्गो पॅन्ट चांगली वाटत ना रे,
हम्म.
फक्त कलर चेंज पाहिजे ना जरा. जीन्स पॅन्ट आहे ना ही. कार्गो थर्टी टू आहे, थर्टी टू थर्टी टू हा thirty two small large medium. Makar संक्रांतीची गर्दी. हा, सुट्टी आहे ना लोकांना, गर्दी चांगली. अजून आर्टिकल ना एवढे घेतले आम्ही ट्रायलला, अजून बघतोय जरा. ही वाली पॅन्ट घाटी पण माझ्याकडे आहे. तीन शर्ट टी शर्ट घेतले आणि एक कार्गो पॅन्ट घेतलेली आम्ही. त्याचं खाली बिल करावं लागते. बिलिंग वर नाही यांचं, वरच्या वर सगळं खाली आहे, सगळं म्हणजे दोन्हींचं खालीच करते तिथं. मोठा आहे होतं, लेडीजला जास्त ऑप्शन असतं इकडं. झालं आपलं बिल दोन हजार शहाण्णव रुपये काहीतरी. आपल्याला भेटले तर तीन टी शर्ट आणि कार्गो पॅन्ट सेम असलीच घेतलेली मी, पण कलर डिफरंट आहे जरा. पॅन्ट चांगली आहे.
हम्म.
या या वेळेचा लॉट चांगला आहे बरं त्यांचा, कपड्यात फरक लई. यावेळेस ऑप्शन पण होत तसे, पण मला तीनच शर्ट आवडले. तीन शर्ट आणि एक कार्गो घेतली फक्त पॅन्ट. कुठून घालायची?
इकडून इकडे.
नाही नाही, खाली लागन ना गाडी, त्याच्यामुळं फिरून टाका लागते ना.
हा, तेवढा आहे खाली लागला. हम्म.
आयला आता ट्राफिक नाही भेटा पाहिजे राव.
नाही भेटणार.
माका पण आणायची तर माहिती का किती वाजले? ऋषीची गाडी आली असेल ना, मका टाकून देऊ. एक तीनशे किलो घेऊ मका परत.
Deck the halls with boughs of holly. Fa la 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 la.
आता साधारण साडे चार वाजून पंधरा मिनिटं आलेत. जस्ट आत्ता घरी आलोय मी जोडीवरून. अरे मुळशीमध्ये लय ट्रॅफिक लागलं राव, लय वाईट गेलं तिकडे गेल्यावर. त्या कुदळवाडी रोडनी ना तिथून मध्ये ट्रॅफिक लागते मुळशी आणि कुदळवाडी रोडला. चहा केला, चहा घेऊ. गणेश गेला कुट्टी आणायला, कुट्टी आणायची मकांचा डायरेक्ट तीनशे किलो. तर आम्ही तीनशे किलो मका डायरेक्ट आणगोटा मग कापून खाली करू.
Two thousand years later.
La. Tis the season.
तर ते दादा किती वाजले? आठ मिनिटं लेट झालं रे. हा त्यांचं काय? हा करतो ना. आंबन ते कुठे पाट्या? लाईट लाव. अरे पाऊस नाही पडायचा ना रे. होय अरे त्या आईला लय ह्या आले रे. लाईट पण नाही ते तर अजून नाही खाते. काय आंबवण थोडं मीठ मारून आहे ना तोंडा पुढे देतो. मला वाटतं आज पाऊस पडून राव. आबळ आले, गरम पण व्हायला लागलेली रे. याने आंबून खाल्लं पण सगळं असे ठेवून दिले. आणि या ठोक्याने अजून नाही खाल्लं. हाय तसं आहे, खातच नाही राव आंबवण. लय पळापळ होणार आहे राव आता. जरा पाऊस जर आला ना तर लंका लागणार आहे आता आमची. मी ठेवून दिलं इथं ते कुट्टीचं पोत <coughs> उरलेलं ते नवीन आणलेलं ठेवायला लागेल राव. नवीन आणलेलं पण इथंच लय वाईट दूर केलाय. आणि साडेसात वाजलेले आताच. पाऊस आला ना सगळ्यांची पळापळ होईल यांची. ही दोन बसतात पण ते राहते ना बाहेर. काय राव बाई इथलं इथलं कडब्याचं पोत आहे ना आत नाही असतं बरं. माझी टांग फाटली अडे एकट्याची. कोणच नाही, मी एकटाच येत आज. हो इथं ठेवले फक्त असं कडला. पाऊस जर आला ना तर वाईट हालत होणार आहे डायरेक्ट. हे सगळी इथं बांधायला लागणार आहे. आणि एक जण पण फोन उचलत नाही. मी एकटाच इथं झाला. सर फोन करतो, फोन रिसीव्ह करीना कोण. आयला आधीच लय गळत आहे वाईट एका गोटाच. आता ह्या राम भरोसे अख्खे. आणि मका तरी कापून टाकतो त्यांना चाल खायला. एक मिनिट.
याला टाकलेली आहे मका कापून, ह्याला हे गोड्या टाकून दे, ते वडीत बसते याचं. सर सर पन्नास.
One hour later.
जवळपास आता नऊ वाजल्यात. मी ना मका आहे ना आता नेमकी लाईट पण आली आमची इथं वरती गोट्यात. मकाची कोटी मीच केली कस तरी जरा त्यांचं बघतो ना दररोज मी कसे करतात. जरा डेअरिंग केली आज आणि कोटी पाडली सगळी. याला पण टाकली खायला आणि वासराला पण टाकली खायला, वासराला गोड्याला आणि पलीकडच्यांना तिघांना टाकून दिली. फक्त बाई पाऊस नाही पडा पाहिजे बस. पाऊस नाही ना पडला मग काहीच नाही होणार. पाऊस पडला की हालत बेकार यांची. आंबवंत खाल्लंच नाही रे आम्ही. जाऊ दे. चल.